नमस्कार शयबाज दादा.
नमस्कार दादा.
काय धुळ्याला आले अचानक?
धुळ्याला आले, चार चार दात वासरं आणले.
हा हा
सांगायला लय 55 सांगतोय, 95 सांगतोय, 85ला द्यायचे फायनल.
85ला फायनल द्यायचे का?
गिरेक समोर आल्यावर 75ला देऊन देऊ फायनल.
75ला द्यायचे. हा हा, बघू शकता मित्रांनो, दाताला चार चार दात आहे.
चालू आहे गाड्या वखराला, क्लिअर आहे एकदम.
पूर्ण पूर्ण कामाची गॅरंटी का? हा हा, बघू शकता, ज्याला कोणाला हे असे बैल खरेदी करायचे असतील त्यांनी आपल्या शैबाज दादाला कॉल करून घेऊन जाऊ शकता. बरं, किती बैल आणलेले आहेत तिथं?
इथं पाच आणले दादा.
पाच आणलेले आहेत का? हा हा.
हा बी फायनल द्यायचं आहे 31,000 रुपयाला.
हा हा.
ती जोड द्यायची फायनल 61,000 रुपयाला.
61,000ला.
95 देवी जोडीचे.
असं आहे का? दाताला कसे आहेत ते?
फायनल द्यायचे. दोन दोन दात वासरे.
दोन दोन दात आहेत का?
गावरान डालीचे वासरे.
हा हा.
आणि 31ला द्यायचा फायनल, चार दात वासरे.
चार दात आहे का?
गाड्या वखराला चालू आहे.
हा हा, बघू शकता मित्रांनो वासराची क्वालिटी वगैरे. आणि अचानक मध्ये भयानक आला शैबाज दादा आपला धुळे बैल बाजारात पाच वासरं घेऊन आलता. जर अशाच वासरं तुम्हाला खरेदी करायची असतील तर शैबाज दादाला कॉल करून तुम्ही घेऊन जाऊ शकता.